तुम्हाला माहिती आहे का, स्ट्रॉंग मसल बरोबर फॅट बर्निंग मशीन. जास्त मसल असतील तर तुम्ही झोपेतही जास्त कॅलरी जाळता. वजन कमी करायचंय? जिमपेक्षाही स्ट्रेंथ ट्रेनिंग का गरजेचं आहे, ऐका. फक्त कार्डिओने वजन कमी होतं असं समजता, पण खरं गुपित इथे आहे, मसल्स. आपल्या शरीरात जास्त मसल असतील तर रेस्टिंग मेटाबॉलिझम वाढतो, म्हणजे बसल्या बसल्याही जास्त कॅलरी बर्न. शरीर फिट, टोन आणि इंजुरी प्रूफ होतं. इन्सुलिन लेवल बॅलन्स राहते, कमी फॅट स्टोरेज. हे कसं सुरू करायचं? नंबर 1, आठवड्यात 3 दिवस strength training, dumbbell, resistance band, body weight. Number 2, प्रोटीनयुक्त आहार, मसल रिपेअरला मदत. नंबर 3, प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड. दर आठवड्याला वजन, रेप्स थोडे वाढवा. मी स्वतः हर्बल लाईफ कोच असून माझा फॅट लॉस फक्त प्रोटीन किंवा कार्डिओवर नाही, तर स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे ते झपाट्याने वाढलं. जिम नाही, squats, pushup, plank, resistance band हे घरच्या घरी करा. या आठवड्यात किमान दोन स्ट्रेंथ वर्कआउट करा आणि स्ट्रॉंग लिहून कमेंट करा. हे सेव्ह करा आणि तुमच्या फिटनेस पार्टनरला शेअर करा. एकत्र स्ट्रॉंग व्हा.